लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रसिद्ध तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांचं काल रविवारी निधन झालंय. झाकीर हुसेन यांच्यावर अमेरिकेत उपचार सुरू होते. ते त्र्याहत्तर वर्षांचे होते. अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्कोमधील रुग्णालयात झाकीर हुसेन यांनी अखेरचा श्वास घेतलाय. उस्ताद झाकीर हुसेन गेल्या काही वर्षांपासून हृदयविकाराच्या आजाराचा सामना करत होते. गेल्या आठवड्यातही त्यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र पुन्हा जास्त प्रकृती बिघडल्याचं लक्षात येता त्यांना अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्कोमधील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्याच दरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली आहे. त्यांच्या जाण्यानं कलाविश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. संगीत विश्वातील त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानासाठी त्यांना दोन हजार दोनमध्ये पद्म आणि दोन हजार तेवीसमध्ये पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं होतं. तर उस्ताद झाकीर हुसेन यांचा जन्म नऊ मार्च एकोणीसशे एकावन्न रोजी Mumbai त झालेला. त्यांचे वडील उस्ताद अल्लारखा हे देखील प्रसिद्ध तबलावादक होते. झाकीर हुसेन यांनी आपले वडील अल्लारखा यांच्या कलेचा वारसा जपत संगीत क्षेत्रातच करिअर करण्याचं ठरवलं. विशेष म्हणजे त्यांचे पहिले गुरु त्यांचे वडीलच होते. दरम्यान झाकीर हुसेन यांच्या निधनानं कलाविश्वात मोठी शोककळा पसरलेली असून सर्वत्र त्यांना श्रद्धांजली अर्पण केली जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.